प्लॉट खरेदी करून नुकसानच होतं असं बरेचशा लोकांना वाटतं. म्हणजे जागा एक हजार स्क्वेअर फीटची, एक गुंठा, पण तसं नाही. बरेचसे लोक करोडपती सुद्धा झालेले प्लॉट खरेदी करून. लोकांना असं वाटतं की सोने दागिनेच खरेदी करावे, पण सोने दागिन्यामध्ये नुकसान होतो. पण मंडळी, आज मी ज्या प्लॉट बद्दल तुम्हाला सांगणार आहे, ज्या प्लॉट बद्दल आज आपण इथं चर्चा करणार आहे, खूपच कमी डाऊन पेमेंट आहे, खूपच कमी सुलभ हप्ता आहे आणि सगळ्या सोयी त्या प्लॉटमध्ये भेटू राहिलेल्या आहे. मंडळी, बरेचसे लोक मला कमेंट करतात की आमचे प्लॉट, आमची जागा विकायची आहे, गावाची जागा विकायची, इथली जागा विकायची, पुण्याची तिथली जागा विकायची, तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. मला संपर्क करा. आणि हा जो व्हिडिओ आहे आजचा खूपच साधारण व्हिडिओ आहे, हे संपूर्ण बघा आणि माहिती घ्या आजच्या या प्लॉटची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel. मंडळी, आज असं वाटतं लोकांना की पुण्यामध्ये आपण जागा खरेदीच करू शकत नाही. का असं वाटतं बरं मला सांगा. पण मंडळी, मी तुम्हाला आज दोन रोड आहे, त्या दोन रोडच्या प्लॉटची माहिती देणार आहे. खूपच स्वस्त असणार आहे, खूपच कमी डाऊन पेमेंट असणार आहे, सगळ्या सुखसुविधा ह्या प्लॉटवरती आपल्याला भेटू राहिलेले आहे. आणि काय माहिती का आपल्याला असं का वाटतं माहिती का प्लॉट खरेदी करणं? कारण की आपण जे बघतात ना, सिटी एरियामध्ये बघतो, आपण जिथं भाड्याने राहतो आपण तिथं बोलतो की आपल्याला एक हजार स्क्वेअर फीटची जागा इथं भेटली तर भारी होणार. अहो, आपण जिथं भाड्याने म्हणजे जिथं रेंटवर राहतो तिकडचा रेंटच पंधरा हजार वीस हजार आहे घराचा रेंट. किती? आठशे नऊशे स्क्वेअर फीटचं. आणि आपण तिथं विचार करतो की इथं आपण आपलं घर बनवावं. अहो, करोडची गोष्ट आहे, कारण की आपण गजबजवाल्या सिटीवाल्या एरियामध्ये राहतो. आउटसाईडला गेलं तर माणूस विचारच करत राहतो की यार इथं कवा वस्ती होणार, इथं कवा घरं होणार. पण ते विचार न करता तुम्ही आज या भागामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर तुमचा हंड्रेड अँड वन पर्सेंट विकास होणार आहे, फायदा होणार आहे. शब्द आहे माझ्या तोंडातून. कारण की बरेचसे लोकांनी वाघोलीमध्ये पाठीमागच्या वेळेस पैसा लावला होता वाघोलीमध्ये आणि आज वाघोलीमध्ये जो पाच लाख रुपया लावला होता, आज तीस तीस लाख रुपये, वीस लाख रुपये प्लॉटचे झालेले आहे. पण आपल्याला लोकवस्तीच पाहिजे तर कसं काय मंडळी? हे सगळं सोडा, आज आपल्याला काय बघायचं माहिती का? कागदपत्र बघायचे. मेन इम्पॉर्टंट की ह्या जागेचे कागदपत्र क्लिअर आहे का नाही, ह्या जागेचा सात बारा आहे का नाही, खरेदी खत होतो का नाही, समोरचा डेव्हलपर जो आहे तो ताबा देऊ शकतो का नाही. ओके, ह्या सगळ्या गोष्टी होतातच. मंडळी, अजून एक सांगतो की प्लॉटमध्ये खरं इन्व्हेस्टमेंट करा. आजच्या घडीमध्ये जागा खरेदी करा, प्लॉट खरेदी करा, बाकीचे इथं तिथं पैसे नका लावा. दोन महत्वाचे मार्ग मी सांगतो. एक पुणे सोलापूर रोड, पुण्यापासून एक त्रेचाळीस किलोमीटर यवत म्हणून गाव आहे. या गावाच्या बिलकुल एकच किलोमीटर बाजूला हे चार लाख ऐंशी हजारवाले प्लॉट आहे. खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा, हे सगळं चार लाख ऐंशी हजाराच्या प्लॉटमध्ये भेटणार आहे. आता तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. टेन्शन घ्यायचं नाही, इकडे ब्रोकरेज वगैरेचं काम करत नाही. ओके, तुम्हाला संपर्कासाठी कुठं नंबर घ्या ना. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. या नंबरवरती थेट तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पुन्हा ऐका, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. हे चार लाख ऐंशी हजार यवत, पुणे सोलापूर रोड यवत या प्लॉटसाठी मला थेट संपर्क करू शकतात. सगळं काही या प्लॉटमध्ये जे आहे ना, सोळा फुटी, बत्तीस फुटी किंवा पंचावन्न फुटाचा रस्ता सुद्धा आहे. जे बोललं ना, येऊन चेक करायचं सगळे. प्रत्येक प्लॉटला एक एक पाण्याचा कनेक्शन आहे. प्रसिद्धी अशी चांगली ड्रेनेज लाईन केलेली आहे. एक एक झाड सुद्धा दिलेलं आहे. आणि जे प्लॉटचं जे लेआउट आहे खूपच सुंदर केलेलं आहे. तुम्ही येऊन बघू शकता. प्लॉट, असे प्लॉट बघायला भेटत नाही. आरसी त्यांनी फेसिंग केलेली आहे. जे कंपाऊंड बोलतात ना, ते तारेचं नाही, आरसीचं केलेलं आहे जबरदस्त. म्हणजे इकडचा पट्टा तिकडं नको, इकडचा भाग तिकडं नको, असं त्यांनी केलेलं आहे. मंडळी, विषय विषय जो आहे बघा, इन्व्हेस्टमेंटचा आहे. इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण इथं लक्ष देऊ शकतात. एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आज चार ऐंशी मध्ये तुम्ही यवतचे खरेदी केले तर विचार करा, एका वर्षामध्ये त्या प्लॉटचे रेट काय होऊ शकतात. पण आपला आवडीचा जो मार्ग आहे पुणे सोलापूर नाही तर नगर रोड नक्कीच असाल तर नगर रोडला तुमच्यासाठी सगळ्यात कमी डाऊन पेमेंटमध्ये, सगळ्यात कमी बजेटमध्ये, म्हणजे फक्त एकच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं किंवा किंवा फक्त चार लाखमध्ये आणि वरती तीस हजार, म्हणजे चार लाख तीस हजारामध्ये ॲग्रिकल्चरच प्लॉट तुम्हाला मी देतो. हे एम I D C परिसरामध्ये आहे. एम I D C जो लोकेशन आहे, एम I D C जो एरिया आहे, या परिसरामध्ये हे प्लॉट आहे. बिलकुल बी काळजी नाही करायचं. कागदपत्राची कागदपत्र एकदम क्लिअर कट, एक रुपयाचा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, कारण की अकरा लोकांमध्ये ह्याचं खरेदी खत डॉक्युमेंटेशन होणार आहे. म्हणून म्हणतो काळजी करण्याचं काम नाही. तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचं असेल तर माझा हा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. वाघोलीच्या इकडं म्हणजे नगर रोड, वाघोलीच्या पुढं सणसवाडी, सनसवाडीहून शिक्रापूर, शिक्राहून पुरून कासारी फाटा एक तीन किलोमीटर आतमध्ये. ओके, हे प्लॉट चार लाख तीस हजाराचे एक लाखच फक्त डाऊन पेमेंट आहे. नंबर पुन्हा घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला चार लाख तीस हजार रुपये म्हणून हे प्लॉटचे रेट मला मेसेज करा. हे प्लॉटसुद्धा आपल्याला दाखवू शकतो. मग त्यानंतर त्याच कासारी फाट्याच्या बाजूला एक किलोमीटर ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. किंमत आहे पाच लाख तीस हजार, दोन लाख ऐंशी हजार डाऊन पेमेंट करायचं. खूपच सुंदर. इकडं अठरा फुटी रस्ता, ड्रेनेज लाईन, किंवा बोरवेलचे कनेक्शन हे सगळं या प्लॉटवरती दिलेलं आहे. हे प्लॉट का घ्यावं की हायवेपासून एकच किलोमीटर आणि हा जो परिसर आहे एम I D C परिसर आहे आणि कासारी फाट्याचा इथला हा प्लॉट आपल्याला खरेदी करायचा असेल सुलभ हप्त्यामध्ये तर मला संपर्क करा. Nine zero two eight seven five zero four double nine हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.